वा कैलास महाराज वा, वारे गायक वा, वादक शाबास शाबास.
आपुलिया हित
वा वा गायक वा.
आपुलिया हित
हो हो.
धन्य माता पिता, धन्य माता पिता, धन्य माता पिता,
वा कैलासजी वा, कैलास महाराज
धन्य माता पिता रे
वा, कदम गुरुजी वा, अरुण महाराज.
मेरे मोरे रे रे.
वा वा वा.
धन्य माता पिता, धन्य माता पिता.
वा, काय आवाज आहे, वा वा. माझ्यासारख्याचं कीर्तन रंगल काय नवल महाराज. इथं एखादा छोटासा गोपाल जरी उभा केला ना आमच्यातला एखादा, तरी दोघ जण कीर्तन रंगून काढतील. काय आवाज, वा कैलास महाराज, वा वा. उगीच नाव नाही होत महाराज, कसं कोणाचंही नाव होईल महाराज, त्याला असा कंठ लागतो महाराज. हो वा वा वा, अतिशय गोड बरं का. संगीत क्षेत्राचं एक तीन प्रकारचं प्रबोधन आहे बरं का. प्रबोधन तीन प्रकारानं होतं बरं का. काही बोलण्यातून प्रबोधन करतात, काही साहित्यातून लिहिण्यातून प्रबोधन करतात, आणि आमच्या वारकरी संप्रदायाचं जे प्रबोधन आहे ते संगीतातून आहे. जगात कुठंच नाही. संगीतातून प्रबोधन फक्त वारकरी करतो महाराज. आणि हे प्रबोधन इतकं हृदयाला जातं ना, मग इतकं चिकटतं ना, त्याला प्रत्येक संताची कथा कळते, भागवत कळतं, कथा कळतात. आता तुम्हाला भरत कळाला आज, असं वाटत होतं तो संपू नये, सांगतच राहावं का, तो संगीतातून कळतो महाराज. प्रबोधनच खूप गोड आहे महाराज, वा. म्हणून लता मंगेशकर लई चित्रपटात गाणं गायले म्हणून भारतरत्न नाही झाले, नीट ऐका. चित्रपटातले गाणे लय भारी गायले म्हणून भारतरत्न नाही, माझ्या माऊलीचं पसायदान गायलं म्हणून भारतरत्न आहे. शास्त्रीय गायन केलं भीमसेन जोशीने म्हणून लय ते भारतरत्न नाही झाले. त्यांनी जे का रंजले गांजले माझ्या तुकोबारांचे अभंग गायले म्हणून ते महाराज भारतरत्न झाले. काय कंठ आहे त्या लोकांचे महाराज, काय गोड आहे कैलास महाराज, वा वा. एका कवीचा शेर आहे बरं का. एक कवी म्हणतोय, भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल और दिमाग के बीच में गला देता है. काहीला आता कळल, काहीला उद्या कळल. जरा मार्मिक आहे, मार्मिक. क्या हे भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल, दिल, दिल आमिर खानचा नाही, त्याचा पिक्चर आहे बरं का, आपला आपला बराबर दिल, दिल इथं आहे, हृदय हृदय इथं आहे, बुद्धी इथं आहे, इथं सुचावं. यांनी जी चाल तयार केली ना आता, इथं सुचावी आणि इथून निघावी. इथं सुचावं लागतं आणि इथून गावं लागतं, तेव्हा कंठ गोड लागतो बघा. जे इथून गात नाहीत ना, आवाज गोड नाही महाराज, इथून गावं लागतं त्याला. ही जी सगळी मंडळी इथं रघु महाराज आणतायत, रघु महाराज ही इथून गाणारी आहेत, इथून वाजवणारी आहेत, इथून कथा करणारी आहेत, म्हणून ते रंग आहे महाराज, त्याच्यात लक्षात ठेवा. इथून गावं लागतं, लक्षात ठेवा. म्हणून अगदी गोड महाराजांनी गायला, आपुलिया हिता असा जो कोणी जागा आहे भरतासारखा, हो गादी द्यायला जातोय भाऊराव पाटलांसारखा, शिवबाराजांसारखा, जिजाऊ मातेसारखा, असा जो कोणी जागा आहे आपुलिया हिता जो अशी जागता, त्याला फळ आहे धन्य माता पिता तयाची. अगोदर त्याची माता धन्य आणि मग त्याचा पिता धन्य. आधी एक माता सांगतो तुम्हाला, अहिल्यादेवी होळकर नावाची माता आहे. आमच्या देशाला काय झालं, लोकांनी असं जातीवादानं ग्रास करून टाकला. बघा, आमच्या देशातला जातीवाद संपला पाहिजे. विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला हा चमत्कार नाही बरं का, तो त्यांच्याकडून सहज झालेला चमत्कार आहे. हो, आला पाळी म्हणून करावा लागला तो. हो, भिंत चालवली हा चमत्कार नाही. ज्ञानोबारायांच्या संगतीत खांब आला तर खांबाचं लोक दर्शन घेतात हा चमत्कार नाही. माझ्या माऊलीचे दोन चमत्कार आहेत जगात. पहिला चमत्कार आहे ज्ञानेश्वरी दिली जगाला, आणि दुसरा चमत्कार आहे या विश्वातले माळी कुणबी सगळ्या समाजाचे संत जातीसहित मोठे केले महाराज. आमच्या ज्ञानोबारायांनी काय केलं, गोरोबा काका कुंभार समाजाचे आहेत, ऐका हो, माझे मा प्रत्येक मराठा माळी सावता महाराज माळी आहेत, सगळ्या समाजाचे संत एका विचाराचे बनवले. आम्ही आता मंदिरात गेलो होतो ना दर्शनाला, मंदिरात दर्शनाला गेलो, कैलास महाराज, ओंकार महाराज, मी, आमचे आप्पा महाराज, अरुण कदम, आम्ही सगळे ज्यावेळेला गेलो मंदिरात त्यावेळेला दर्शन घेताना तिथं गेल्यावर मी सांगत होतो आमच्या महाराज मंडळीला की असा महात्मा होणे नाही काकांसारखा. काय केलं काकानं, कुंभार समाजात जन्म घेतला, पण कुंभार समाजात हो जगाला अभंग दिले महाराज, जगाला निर्गुण परमात्मा शिकवला. आम्ही तिथं एक अभंग म्हटलो, सगळ्यांनीच गायला, तिथं सगळ्यांनीच गायला. दहा मिनिटं गेले आमचे त्याच्यात, इकडून रघु महाराजांचा फोन आल्यावर आम्हाला सुद्धा आली, इकडं जावं लागेल. तिथं आम्ही अभंग गायला की कुंभार समाजात जन्माला आले आणि काय केलं कुंभार समाजात जन्माला येऊन महाराजांनी.
नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभारान पार तुडवील पायी, नवलाची गोष्ट, नवलाची गोष्ट,
वा, क्या बात है. नवला
वा वा.
नवला नवलाची नवलाची.
हसत खेळत भोपळे बोलत
वा गायक वा.
बोलत हसत हसत खेळत खेळत बोबडे बोलना
कुंभार समाजात जन्माला आले, पण नुसते कुंभार समाजाचे अभंग नाही, नुसते कुंभारानंच वाचावे असं नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हटले का ब्राह्मणांनीच वाचा नुसते? भागवत म्हटले तुम्ही सांगू नका shivanand shastri. हो, जगामध्ये असं नाही महाराज, सगळे संत एका विचाराचे आहेत. ज्या जातीत जन्माला आले त्या जातीचा अभिमान त्यांनी सोडला नाही, पण कधी जात मानली नाही. पण विनंती करतो रे, सगळ्या समाजात सगळे संत जन्माला आलेले आहेत, असं कुठल्या जातीचा भेद करू नका. मताच्या जोगव्यासाठी लाचार होऊ नका आणि आपापसातच भांडण करू नका. ऐका ऐका रे, धनगर समाजात जन्माला आली होती अहिल्याबाई. चोंडी नावाचं गाव आहे जामखेड परिसरामध्ये. काही बाई झाली महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हिंदूचं राष्ट्र चौतीस वर्ष टिकवलं तिनं. चौतीस वर्ष एका बाईनं राज्य चालवलं या देशाचं. हो, जेवढे महादेवाची मंदिर आहेत ना, आजही महादेवाची पिंड तिच्या हातात आहे महाराज. तिला कुठं धनगर समाजात अडकवता? ती धनगराची नाही, ती हिंदूची आहे, सगळ्या जगाची आहे, सगळ्या जगाची आई आहे ती. असं जातीमध्ये आमचं आमचं म्हणून ते मग निघून जातं बरं, असं म्हणायचं नाही. ती सगळ्यांची महाराज. तिची एक कथा सांगणार आहे मी तुम्हाला. धन्य माता कोणती असते? एवढ्या माता बसल्यात ना इथं, प्रत्येक आईनं ऐका. कोणती माता धन्य आहे? कोणत्या मातेला तुकोबारायांनी धन्यता दिली? हितासाठी काय जागावं ते कळलं तुम्हाला, पण माता कोणती धन्य ऐका. हो, त्या मध्य प्रदेशमध्ये कधी गेला तर एमपी मध्ये एक इंदोर नावाचं शहर आहे. विठ्ठल सर, त्या इंदोरला मध्य भागामध्ये बाजारामध्ये एक मोठा असा घंटा बांधलेला आहे, जुन्या काळातला. माझ्याकडे बघा, तो तो घंटा आता बांधून ठेवलेला आहे. पण त्या घंटाकडे पाहून आपण जर प्रश्न विचारला बा एखाद्याला, घंटा का इथं बीच बाजार में इथं का लावलाय तो घंटा, असं मी विचारलं पाहायला गेल्यावर, तर तिथल्या एका उद्योगपती व्यापाऱ्यानं मला सांगितलं, महाराज हा जो घंटा आहे हा याच्यासाठी बांधला होता की आमच्या शहरात इंदोर परिसरात जर कुणावर अन्याय झाला तर त्यांना हा घंटा बाजारात येऊन जोराजोरात वाजवायचा, अहिल्यादेवी यायच्या आणि त्याचा न्याय निवाडा बाजारातच द्यायची. एक दिवस असं झालं म्हणे, एक गोमाता जोराजोरात घंटा वाजवायला लागली. ऐका बरं का उदाहरण, कोणती माता धन्य, जोराजोरात घंटा वाजवायला लागली गोमाता. दोनही डोळ्यातून अश्रूच्या धारा होत्या आणि जोराजोरात घंट्याचा निनाद करत होती, जोराजोरात घंटा वाजवत होती. एवढ्या जोरात दुपारी भर दुपारी कोण घंटा वाजवतं? म्हणून अहिल्यादेवी राज दरबार सोडून बाजारात आल्या. पाहिलं तर आज कोणी पुरुष घंटा वाजवत नाही, कोणी स्त्री नाही, कोणी मग एक गोमाता मुक जनावर, डोळ्यातून अश्रूच्या धारा आहेत आणि ती घंट्याचा आवाज करते. काय झालं असावं? धावत धावत अहिल्याबाई जवळ आल्या. लक्ष देऊन ऐका, अहिल्याबाईचा हात पाहिल्याबरोबर, अहिल्याबाईला पाहिल्याबरोबर ती गोमाता पुढे, अहिल्यादेवी मागं, गोमाता पुढे, अहिल्यादेवी मागं, गोमाता पुढे, अहिल्यादेवी मागं. आणि एका भर चौकामध्ये त्या गायीच्या बछड्याच्या अंगावरून कुणीतरी भरधाव वेगानं रथ घातला होता आणि त्या गायीच्या बछड्याच्या अंगाचे तुकडे तुकडे झाले होते, लाई लाई झाली होती, रक्ताच्या किंचाळ्या उडून पडल्या होत्या, तिचं बछडं कुणीतरी मारलं होतं. आणि ती गोमाता सांगत होती, अहिल्या मला न्याय दे, मला न्याय दे अहिल्या, माझं बछडं कुणीतरी मारलंय. हो भरधावच भर चौकात माझ्या बछड्याच्या अंगावरून दयामया न करता रथ घालवलाय, मला न्याय दे. अशी गोमाता न्याय मागते. अहिल्या देवीनं पाहिलं चित्र, न्याय दिला महाराज. न्याय असा दिला, ज्या कुणी नराधमान हे कृत्य केलंय त्याला भर चौकात त्याचे पाय बांधा, त्याचे हात बांधा आणि भरधाव वेगानं राज्यातला एक रथ चालवत आणा आणि त्याच्या अंगावरून रथ घालून त्याला मारून टाका. आदेशच दिला महाराज, आदेशच दिला. ऐका जरा, आदेश दिला जोरात. आणि आदेश दिल्याबरोबर एक प्रधान धावत आला. आई साहेब, आई साहेब, न्याय मागं घ्या. आई साहेब न्याय मागं घ्या. कोणती माता धन्य आहे? रघुनंदन महाराज, कोणती माता धन्य आहे? न्याय मागं घ्या, न्याय मागं घ्या, न्याय मागं घ्या. काय झालं न्याय मागं घ्यायला? ज्या कुणाकडून हे कृत्य घडलंय ना आई साहेब, ते तुमचा एकुलता एक मुलगा आहे, राजकुमार आहे, या राज्याचा राजकुमार आहे, तुमचा एकुलता एक मुलगा आहे, त्याच्याकडून हे कृत्य घडलंय. कोणती माता धन्य असते, घरी घेऊन जा. आई म्हटली मग माझा असला म्हणून काय माफी द्यायची त्याला? बांधा. युवराज असला म्हणून काय झालं? बांधा, त्याचे हात बांधा, त्याचे पाय बांधा. एका आदेश एका आईचा, बांधा. कोणती माता धन्य आहे का? तिचे पाय बांधले लेकराचे, हात बांधले, भरधाव वेगानं रथ आणायचा आहे, युवराजाच्या अंगावरून रथ घालायचा आहे आणि पोराच्या चिंधड्या चिंधड्या करायच्या. कोणती माता करू शकते आणि कोण हे चित्र पाहू शकते? एक माता लेकराला मारणार, सगळा गाव एकत्रित आला, हंबरडा फोडून माणसं रडायला लागली. युवराजाला मारायचं, या राज्याला मारायचं, हंबरडा फोडून लोक रडतायत. कुणी डोळ्यामध्ये चित्र सामवायचं? हे एक आई समोर उभी आहे, भरधाव वेगानं रथ येणार आहे, पोराच्या चिंधड्या होणार आहेत, मारा, मारून टाका, आदेश. पोराला बांधलंय हो तेरकर, हात बांधलेत, पाय बांधलेत, पण रथ कुणी चालवायला तयार नाही. रथामध्ये कोण बसणार, कोण रथ चालवणार? हो का उशीर होतोय, का मारलं जात नाही, का न्याय दिला जात नाही? अहिल्यादेवी या राज्यातला एकही सारथी रथ चालवायला तयार नाही, कोणीच रथ घालवायला तयार नाही. कोण मारणार युवराजाला? कोणाची ताकद नाही, कोणी रथ चालवत नाही, कोणी रथ चालवत नाही, एकही सारथी नाही, एकही सुभेदार नाही, नाही मा हो कोणी ऐकत नाही, कोणी नाही. ऐका रे, कोणती माता धन्य आहे? माझ्या पोराकडून गाईचं बछड मारण्यात आलंय, न्याय द्यायचा आहे, कोणी रथ चालवत नाही. शिवानंद महाराज त्या अहिल्या देवीनं रथामध्ये उडी मारली. महाराज मी चालवते रथ. अरे ते अश्वाचे दोर आपल्या हातामध्ये घेतले, भरधाव वेगानं रथ काढला, सगळ्यांचे डोळे झाकले गेले. युवराजाचं काही खरं नाही, आपल्या राज्याचं काही खरं नाही. भरधाव वेगानं अंगावर रथ जाणार, पोराच्या चिंधड्या उडणार, किंचाळ्या उडणार, भरधाव वेगानं रथ निघालाय. आता काही खरं नाही, सगळ्यांचे डोळे झाकले गेले. आता अंगावरून रथ जाणार तो समय आला. तेवढ्यामध्ये जी गोमाता होती ना, जिचं बछड जिचं बछड मरून पडलं होतं, ती गोमाता धावत धावत गेली आणि शिवानंद बाबा त्या रथाला आडवी झाली. रथ अडवला गेला. अहिल्या देवी वरून बघायची, गोमाता रथ अडवते, भरधाव वेगानं मागं घेऊन जायची, भरधाव वेगानं परत घेऊन यायची. ती गोमाता पुन्हा रथाला आडवी यायची, भरधाव वेगानं रथ आणला जायचा, गोमाता पुन्हा रथाला आडवी यायची. असं तीन वेळेला झालं. अहिल्या देवीने रथातून उडी मारली, हंबरडा फोडून अहिल्या देवी रडायला लागल्या. लक्षात आलं अहिल्या देवीच्या, ही गोमाता सांगते माझं बछड गेलंय ग, माझं बछडं गेलंय, बछडं गेल्यावर किती दुःख होतं मला माहिती रे. तुझं जर बछडं माझ्यामुळं गेलं ना अहिल्या, तर हे जग तुला माफ करणार नाही, हे जग तुला नाव ठेवल्याशिवाय राहणार नाही. गोमायला मधात येते आणि युवराजाचा मृत्यू होत नाही, युवराज वाचले जातात, अशी कथा आहे. पण माझा बछडा चुकलाय, माझा पोरगा चुकलाय, त्याच्या विरोधात न्याय दिला, मग तो स्वतःचं लेकरू जरी असलं तर त्याला मारलं पाहिजे. ही माता धन्य आहे बघा, ही माता धन्य.